तुमचा खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ होता की तुम्हाला AIचे व्हिडिओज बनवायचे आहेत. ठीक आहे. आता ज्यांना शॉर्ट्समध्ये AIचे व्हिडिओज बनवायचे आहेत ना, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला AI shorts video कसे बनवायचे ते सांगणार आहे, तेही एकदम फ्री. म्हणजे आजकाल AIचे व्हिडिओज बनवायला तुम्हाला एकतर ॲप इन्स्टॉल करावं लागतं, त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये त्यांचे जे काही प्रो असतात ते विकत घ्यावे लागतात, त्यामध्ये खूप पैसे जातात. पण आज मी तुम्हाला विदाऊट एक म्हणजे एकही पैसा खर्च न करता तुम्ही कशा प्रकारे AIचे शॉर्ट्स तयार करू शकता ना ते सांगणार आहे. आणि त्या शॉर्ट्समुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारे कॉपीराईट क्लेम, कॉपीराईट स्ट्राईक किंवा रियुज्ड कंटेंट येणार नाही आहे, कारण की ते सगळे शॉर्ट्स जे आहेत तुमचे स्वतःचे असणार आहेत, तुमच्या आवाजामध्ये असणार आहेत. ठीक आहे. सो ज्यांना कोणाला शॉर्ट्समध्ये AIचे व्हिडिओज बनवायचे आहेत किंवा मग लॉंग व्हिडिओज बनवायचे आहेत, लॉंग व्हिडिओज बनवण्यासाठी देखील तुम्हाला ते जे काही शॉर्ट्स आहेत ना ते एडिटिंग ॲपमध्ये जाऊन एकत्र करावे लागणार आहेत. तर कशा प्रकारे AI shorts बोलणारे AI shorts कशा प्रकारे बनवायचे आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कशा प्रकारे बनवायचे, कशा प्रकारे व्हॉइस ओव्हर द्यायचा किंवा कशा प्रकारे स्क्रिप्ट द्यायची हे सगळं तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगणार आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की मला माहिती आहे खूप लोकांचे हे असे प्रश्न होते की AIमुळे आम्ही कशा प्रकारे उत्पन्न कमवू शकतो किंवा कशा प्रकारे यूट्यूबमधून अर्निंग करू शकतो. आणि खूप लोक आजकाल AIच्या द्वारे ना यूट्यूबमधून अर्निंग करत आहेत, पैसे कमवत आहेत. तर हाय, हॅलो, नमस्ते, मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला यूट्यूब संदर्भातल्या सगळ्या माहिती, सगळ्या अपडेट्स, तुमच्या शंकांचं निरसन, तुमच्या शंकांचं उत्तर, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारे व्हिडिओज कसे बनवायचे, एडिट कसे करायचे, ही सगळी जी माहिती आहे बघायला मिळत आहे, बघायला मिळणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज आवडत असल्यास व्हिडिओजला लाईक करत जा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सगळ्यात पहिल्यांदा गुगल ओपन करा. गुगलमध्ये ChatGPT टाका. ChatGPT टाकल्यानंतर सगळ्यात वरती जे येईल ना ChatGPT AI, त्यावर क्लिक करा आणि मग अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होईल, एक पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे, तुम्हाला ना कमांड व्यवस्थित द्यायची आहे, जे तुम्हाला पाहिजे आहे तशीच तुम्हाला कमांड या ठिकाणी द्यायची आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी मी टाकत आहे, खारुताई शेतात काम करत असताना फोनवर बोलत आहे तो फोटो द्या. आता फोटो कशा प्रकारे बोलतो ना ते तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. सो तुम्हाला कमांड जी आहे परफेक्ट कमांड द्यायची आहे. तुम्हाला खारुताई शेतात काम करत आहे तो फोटो पाहिजे आहे, किंवा मग तुम्हाला माकड फोनवर बोलत आहे तो फोटो पाहिजे आहे, किंवा मग तुम्हाला वाघ बोलत आहे तो फोटो पाहिजे आहे, किंवा तुम्हाला चिमणी बोलत आहे तो फोटो पाहिजे आहे. फोटो द्या ही कमांड तुम्हाला व्यवस्थित टाकायची आहे. ही टाकल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ChatGPT जे आहे लिहून देईल की तुम्ही दिलेल्या वर्णनावरती आम्ही एक फोटो तयार करत आहोत. ठीक आहे. आता फोटो तयार व्हायला ना थोडासा वेळ लागेल, थोडासा वेळ घेईल ChatGPT, कारण की खूप साऱ्या ChatGPTवरती खूप सारे लोकं काम करत असतात, त्यामुळे एक एक 2 ते 3 मिनटं घेईल एक फोटो जनरेट होण्यासाठी. तर आपल्याला जो फोटो अपेक्षित आहे ना तोच फोटो या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही ChatGPTला कमांड देता त्यावेळेस ती कमांड व्यवस्थित असली पाहिजे, क्लिअर असली पाहिजे. आता बघा, जी मी कमांड दिली होती तसाच फोटो या ठिकाणी आलेला आहे. तुम्हाला दिसतोय ना किती क्यूट फोटो आहे आणि याचा व्हिडिओ जो तुम्ही पुढे बघाल ना तो तर अप्रतिम आहे. तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करायचा आहे, फोटो तुमच्या गॅलरीमध्ये डाउनलोड होईल. ठीक आहे. आता या फोटोला आपल्याला लिपसिंग द्यायचं आहे, त्याचे ओठ हलवायचे आहेत, त्यामुळे प्ले स्टोअरमध्ये जा. प्ले स्टोअरमध्ये ड्रीम फेस म्हणून ॲप आहे, ते ॲप ओपन करायचं आहे तुम्हाला. तर ड्रीम फेस टाका, हे जे ॲप आहे ना हे ॲप इन्स्टॉल करा. आता या ॲपमध्ये देखील तुम्हाला पैसे मागतील, पण आपल्याला फ्रीमध्ये काम करायचं आहे, त्यामुळे कोणत्याही पैशांच्या याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं नाही आहे. मी जसं सांगते आहे तसं करा, म्हणजे तुमचा एकही पैसा खर्च होणार नाही आहे. हे ॲप जे आहे इन्स्टॉल झालं, त्यानंतर ओपन करा आणि ऑलवरती क्लिक करा. ठीक आहे. त्यानंतर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. ऑलवरती क्लिक करा म्हणजे तुम्हाला सगळे ॲक्सेस इथे मिळेल. तर तुम्हाला ना या ठिकाणी कोणत्याही प्रकारे पेड ऑप्शन घ्यायचं नाही आहे. बघा, ड्रीम फेस प्रो हे घ्यायचं नाही आहे. वरतीचा इथे जे क्रॉस चिन्ह आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळं जे आहे फ्रीमध्ये मिळेल. सगळं म्हणजे फोटो लिपसिंग फ्रीमध्ये मिळेल. ठीक आहे. आता याच्यामध्ये ना खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण मी आज तुम्हाला फोटोचं लिपसिंग कसं करायचं आहे ते सांगते आहे. फोटो लिपसिंगवरती क्लिक करा, अशा प्रकारे एक फोटो येईल. या फोटोवरती क्लिक करा, तुम्ही डायरेक्ट तुमच्या गॅलरीमध्ये जाल. आता जो फोटो आपण इथे डाउनलोड केलेला आहे ना तो फोटो सिलेक्ट करा. हा फोटो मी सिलेक्ट केलेला आहे. आता याला आपल्याला एक छानपैकी वाक्य द्यायचं आहे, एक 15 ते 20 सेकंदाचं. तुम्हाला तुमचा शॉर्ट किती मिनिटांचा पाहिजे आहे किंवा किती सेकंदाचा पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी वाक्य द्यायचं आहे. तर या ठिकाणी ना तुम्ही स्क्रिप्ट देखील टाकू शकता, पण स्क्रिप्टमुळे काय होईल ना, तुमचे दोन दोन वेळेस कामं होतील. ठीक आहे. त्यामुळे डायरेक्ट स्क्रिप्ट न टाकता तुम्ही स्वतः रेकॉर्ड करू शकता. तुम्ही ऑडिओ जो आहे डायरेक्ट इथे रेकॉर्ड करा आणि मग त्याला एडिटिंग ॲपमध्ये नेऊन ना थोडंफार तुम्ही ॲनिमेशन देऊ शकता. आता इथे स्क्रिप्ट कशी टाईप करायची आहे ना ती मी सांगत आहे, पण खास करून जेव्हा आपण मराठीमध्ये अशा स्क्रिप्ट टाईप करतो ना त्यावेळेस प्रॉब्लेम येतो. हिंदीमध्ये प्रॉब्लेम येत नाही, मराठीमध्ये थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो. ठीक आहे. त्यामुळे स्क्रिप्टच्या भानगडीमध्ये पडू नका, डायरेक्ट तुम्ही व्हॉइस ओव्हर द्या याच ठिकाणी. आता व्हॉइस ओव्हर कसा द्यायचा आहे ते आपण बघूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. ठीक आहे. तुम्हाला रेकॉर्डमध्ये जायचं आहे. रेकॉर्डमध्ये गेल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या त्या फोटोशी रिलेटेड जे काही बोलायचं आहे ते बोला.
हॅलो आई, काय करतेय? अगं बघ ना, मी शेतात काम करतेय. किती काम करावं लागतंय माहितीये? आता खारुताई जी आहे शेतात काम करते आहे, म्हणून मी अशा प्रकारे एक छोटीशी तुम्हाला डेमो देण्यासाठी ऑडिओ रेकॉर्ड केलेला आहे. तुम्हाला मास्कवरती जायचं आहे आणि फोटो जो आहे ना आपल्या दोन बोटांच्या साहाय्याने छोटा करायचा आहे. छोटा म्हणजे या मास्कमध्ये हा पूर्ण फोटो बसला पाहिजे, म्हणजे पूर्ण जे बॅकग्राऊंड आहे ना फोटोचं ते सगळं तुमच्या त्या शॉर्ट्समध्ये येईल. ठीक आहे, तर तुमच्या दोन बोटांच्या साहाय्याने थंब म्हणजे अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूचं जे बोट आहे त्या दोन बोटांच्या साहाय्याने हा जो फोटो आहे थोडासा असा कमी करायचा आहे आणि डाउनलोड करायला ठेवायचा आहे. डाउनलोड एक 2 ते 3 मिनिटांनी होईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे बघा, हे डाउनलोडचं चिन्ह दिसत आहे, यावर क्लिक केलं ना तर हा व्हिडिओ जो आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तर या ठिकाणी क्लिक करा आणि व्हिडिओ जो आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला असेल. आणि या ठिकाणी तुम्हाला ड्रीम फेसचा वॉटरमार्क दिसत आहे, तो वॉटरमार्क तुम्ही एडिटिंग ॲपमध्ये जाऊन कट करा, क्रॉप करा, म्हणजे तो वॉटरमार्क देखील जाईल. किंवा मग त्या ठिकाणी ना तुम्ही एक छोटीशी व्हाईट लाईन द्या, म्हणजे ड्रीम फेस जे आहे ते दिसणार नाही. आणि तुम्हाला आता दाखवते कशा प्रकारे आपला व्हिडिओ जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे. खूप भारी वाटतो, खूप भारी दिसतो.
हॅलो आई, काय करतेय? अगं बघ ना, मी शेतात काम करते. किती काम करावं लागतं माहितीये? आणि किती ऊन आहे. खूप थकले ग. हो ना, आता जेवायला जायचंय. चल मी ठेवते फोन, खूप काम आहे मला.
तर I hope तुम्हाला समजलं असेल की कशा प्रकारे तुम्ही एक फोटोला तुम्ही टॉकिंग टॉमचं एक आलं होतं ना, कशा प्रकारे ते करू शकता. आणि ना अशा प्रकारचे व्हिडिओज आजकाल यूट्यूबवरती म्हणा किंवा इन्स्टावरती म्हणा किंवा फेसबुकवरती म्हणा खूप चालत आहेत. तर तुम्ही देखील अशा प्रकारे तुमचं शॉर्ट्स चॅनल ओपन करा, स्वतः व्हॉइस ओव्हर द्या आणि अर्निंग करा. आणि अशा प्रकारचे चॅनल्स जे आहेत लगेच व्हायरल पण जातात, पण तुम्हाला तेवढी क्वालिटी मेंटेन करावी लागणार आहे. कशाही प्रकारे व्हॉइस ओव्हर दिला किंवा कशाही प्रकारेच जे काही व्हिडिओ आहे त्याचं एडिटिंग व्यवस्थित केलं नाही ना तर मग होणार नाही. त्यामुळे व्यवस्थित व्हॉइस ओव्हर द्या, थोडीशी मेहनत घ्या आणि हे चॅनल जे आहे नक्कीच मॉनिटाईज होतील आणि यूट्यूबमधून तुम्ही देखील नक्कीच पैसे कमवू शकता. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ जो आहे महत्त्वपूर्ण वाटला असेल, हेल्पफुल वाटला असेल आणि माहितीपूर्ण वाटला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या अजून काही कमेंट्स असतील तर खाली कमेंट करून विचारा. प्रत्येक कमेंटचं उत्तर जे आहे मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करते. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.